नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, खालीलपैकी कोणत्या खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा, खालीलपैकी कोणत्या एका खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण सर्वात जास्त असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सोयाबीन. बघा, या खाद्यपिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण हे सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरतात? पिण्याचे पाणी बघा शुद्धीकरणासाठी खालीलपैकी काय वापरतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, पिण्याचे पाणी बघा शुद्धीकरण व क्लोरीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अस्तंबा हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? अस्तंभा बघा हे शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, अस्तंबा बघा हे शिखर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान खालीलपैकी कोणाला दिला होता? इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान खालीलपैकी कोणाला दिला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, नाना जगन्नाथ शंकरशेठ यांना पहा इंग्रज सरकारने जस्टिस ऑफ पीस हा बहुमोल सन्मान त्यांना हा दिला होता. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, नाना जगन्नाथ शंकरशेठ यांना पहा मुंबईचे अनाभिषिक्त सम्राट असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, वनस्पती आपले अन्न खालीलपैकी कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करतात? वनस्पती बघा आपले अन्न हे खालीलपैकी कोणत्या घटकाच्या सहाय्याने तयार करतात? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, वनस्पती बघा आपले अन्न हे हरितद्रव्य बघा या घटकाच्या सहाय्याने आपले अन्न हे तयार करत असतात. प्रश्न क्रमांक सातवा पहा, साल्हेर हे शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा, साल्हेर हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांकामध्ये नमूद नाही विद्यार्थी मित्रांनो, तर साल्हेर बघा हे शिखर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्रामधला बघा सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा बघा जलविद्युत निर्मिती प्रकल्प हा कोयना या नदीवर तो उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, धर्मतरची बघा ही खाडी रायगड या जिल्ह्यामधली ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? येलदरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, येलदरी बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प हिंगोली या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदासाठी बघा लागणारे असे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं PDF आहे. त्यामध्ये आपण बघा सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व IMP PDF पाठवले जातील. त्यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक 11वा पहा, अखंड भारत या वृत्तपत्राचे संपादक खालीलपैकी कोण होते? बघा अखंड भारत या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, भाई माधवराव बागल बघा अखंड भारत या वृत्तपत्राचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक 12वा पहा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची स्थापना कुठे केली? बघा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची त्यांनी बघा स्थापना केली होती, तर त्यांनी ही स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सरकारची बघा स्थापना ही सिंगापूर या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक 13वा पहा, असहकार चळवळ खालीलपैकी कोणत्या वर्षीची चळवळ आहे? असहकार चळवळ कोणत्या वर्षीची चळवळ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, असहकार बघा ही चळवळ सन 1920 या वर्षीची ती चळवळ आहे. प्रश्न क्रमांक 14वा पहा, स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये येतो? बघा भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत येतो? बघा स्वातंत्र्याचा बघा अधिकार बघा, कलम या ठिकाणी 19 ते 22 या ठिकाणी स्वातंत्र्याचा अधिकार येतो. प्रश्न क्रमांक 15वा पहा, जागतिक रेडिओ दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक रेडिओ दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, 13 फेब्रुवारी या दिवशी बघा जागतिक रेडिओ दिन असतो. प्रश्न क्रमांक 16वा पहा, भारताचे उपराष्ट्रपती बनण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वय हे आवश्यक असते? बघा, भारताचे उपराष्ट्रपती बनण्यासाठी कमीत कमी खालीलपैकी किती वयोमर्यादा आवश्यक असते? बघा, उपराष्ट्रपती बघा बनण्यासाठी वयाची कमीत कमी बघा 35 वर्ष पूर्ण या ठिकाणी आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक 17वा पहा, पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा प्रदान करण्यात आला होता? बघा, पंडित भीमसेन जोशी यांना भारतरत्न हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? बघा, पंडित भीमसेन जोशी यांना बघा भारतरत्न हा पुरस्कार सन 2009 मध्ये प्रदान करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 18वा पहा, आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, फिलिपाईन्स बघा या देशामध्ये आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 19 पहा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त इथेनॉलचं उत्पादन करणारं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, देशामध्ये विचारले सर्वात जास्त बघा इथेनॉलचं उत्पादन करणारं राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य बघा देशामध्ये सर्वात जास्त इथेनॉलचं उत्पादन करणारं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतीय कृषी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारतीय कृषी संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा ही संस्था आहे. बघा, प्रश्न क्रमांक 21 बघा, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, वरीलपैकी सर्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 22 पहा, गोवा हे राज्य खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालय बघा गोवा हे राज्य बघा खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालय क्षेत्राच्या अधिकार क्षेत्रामध्ये येते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, गोवा हे राज्य खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाच्या बघा कार्यक्षेत्रामध्ये येते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, मुंबई बघा या उच्च न्यायालयाच्या बघा अधिकार क्षेत्रामध्ये गोवा हे राज्य येत असते. प्रश्न क्रमांक 23 पहा, सांगली हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा, सांगली हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील सांगली हा जिल्हा बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मराठी भाषा बघा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी या दिवशी असतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी मेंदूचं वजन खालीलपैकी किती ग्रॅम असते? बघा मानवी मेंदूचं वजन खालीलपैकी किती ग्रॅम असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील, 1300 ते बघा 1400 ग्रॅम बघा हे मानवी मेंदूचे या ठिकाणी वजन असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अप्रत्यक्ष कर बघा यांच्या संबंधी चौकशी खालीलपैकी कोणती समिती ही बघा अप्रत्यक्ष कर बघा केंद्र सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती ही नेमली होती अप्रत्यक्ष कर चौकशीसाठी? बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, राजा चल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शून्य आधारित अर्थसंकल्प खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये मांडण्यात आला होता? बघा शून्य आधारित अर्थसंकल्प हा या ठिकाणी बघा 7व्या पंचवार्षिक योजनेमध्ये तो मांडण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 28 पहा, हजरत शाह जलाल बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, हजरत शाह जलाल बघा हे आंतरराष्ट्रीय विमानतळ ढाका बांगलादेशामध्ये या ठिकाणी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, आंतरराष्ट्रीय बालिका दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालिका दिन कोणत्या दिवशी असतो? बघा 11 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय बालिका दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना प्रसार बघा पूर्वसूचना बघा या ठिकाणी प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे? बघा कोणत्या एका राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीची बघा पूर्वसूचना बघा देणारी बघा पूर्वसूचना बघा देणारी बघा या ठिकाणी प्रसार प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी ओडिसा बघा या राज्यामध्ये या ठिकाणी ही प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आशियाई क्रीडा स्पर्धा दर खालीलपैकी किती वर्षांनी होत असतात? बघा आशियाई क्रीडा स्पर्धा बघा या दर 4 वर्षांनी त्या होत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओपेक बघा या आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ओपेक बघा या आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा ऑस्ट्रिया या ठिकाणी बघा ओपेक या आंतरराष्ट्रीय संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, 14 सप्टेंबर बघा हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा बघा 14 सप्टेंबर बघा हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? 14 सप्टेंबर.
बघा, 14 सप्टेंबर बघा हा हिंदी दिवस म्हणून या ठिकाणी साजरा तो केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Moving On Moving Forward a Year in the Office या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, Moving On Moving Forward a Year in the Office बघा या पुस्तकाचे बघा लेखक एम व्यंकय्या नायडू या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक टपाल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक टपाल दिन कोणत्या दिवशी असतो? 9 ऑक्टोबर बघा, 9 ऑक्टोबर बघा या दिवशी जागतिक टपाल दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, INS Vikramaditya ही युद्धनौका भारताने खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? बघा, INS Vikramaditya बघा ही युद्धनौका भारताने रशिया या देशाकडून घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. बघा, इराणी कप क्रिकेट, अझहलन शाह चषक table tennis, Santosh trophy football, David चषक या ठिकाणी टेनिस. बघा, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. बघा, इराणी कप क्रिकेट बरोबर आहे, संतोष ट्रॉफी फुटबॉल बरोबर आहे, डेव्हिड चषक टेनिस बरोबर आहे, तर अझहलन शाह चषक टेबल टेनिस या ठिकाणी चुकीची जोडी असेल. बघा, अझहलन शाह चषक हा हॉकी या खेळासंबंधित या ठिकाणी चषक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची वाईन सिटी म्हणून खालीलपैकी कोणत्या शहराला ओळखले जाते? बघा, भारताची वाईन सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर नाशिक बघा या शहराला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्लॅस्टिक पिशव्या मुक्त दर्जा प्राप्त करणारे भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, प्लॅस्टिक पिशव्या बघा मुक्त दर्जा प्राप्त करणारे भारतामधलं बघा पहिले राज्य म्हणजे सिक्कीम राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, झिरो बजेट नैसर्गिक शेतीचे बघा जनक असे सुभाष पाळेकर बघा यांना या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये बघा सर्वाधिक अब्जाधीश लोकांच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाचा देश खालीलपैकी कोणता आहे? बघा, जगामध्ये विचारले सर्वाधिक अब्जाधीश बघा लोक हे अमेरिकेमध्ये या ठिकाणी असतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बघा देशामध्ये राष्ट्रीय आणीबाणी खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा लावली होती? बघा, इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील. सन 1975मध्ये बघा राष्ट्रीय आणीबाणी बघा या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय मंत्रिमंडळावर अविश्वास व्यक्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? बघा, केंद्रीय मंत्रिमंडळावर अविश्वास व्यक्त करण्याचा अधिकार कोणाला असतो? बघा, हा अधिकार या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय यांना असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Gopalganj to Raisina my political journey बघा या नावाचं आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, गोपाळगंज टू रायसीना रायसिना माय पॉलिटिकल जर्नी बघा हे आत्मचरित्र बघा लालू प्रसाद यादव यांच्या ठिकाणी हे आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम बघा हे खालीलपैकी कोणत्या राज्यामधली थंड हवेची ठिकाणे आहेत? बघा सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम बघा हे या ठिकाणी सर्व हे जम्मू काश्मीर बघा या राज्यामधले बघा थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हमास दहशतवादी संघटना खालीलपैकी कोणत्या देशाची आहे? हमास बघा हमास ही दहशतवादी बघा संघटना इस्रायल या देशाच्या ठिकाणी दहशतवादी संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यामधल्या बघा खजुराहो लेणी कोणत्या राज्यामधल्या लेणी आहेत? तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, खजुराहो बघा लेणी मध्य प्रदेश या राज्यामधल्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले उत्तर प्रदेश, महाराष्ट्र या राज्यानंतर बघा तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वाधिक लोकसभेच्या जागा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रानंतर लोकसभेच्या बघा तिसऱ्या क्रमांकाच्या बघा सर्वाधिक जागा कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा सर्वाधिक तिसऱ्या क्रमांकाच्या लोकसभेच्या जागा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the incomplete man या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा the incomplete man या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा the incomplete man Vijaypat Singhania the incomplete man या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक बघा, भारतामधले पहिले रेल्वे विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? बघा भारतामधलं बघा पहिलं रेल्वे विद्यापीठ बघा हे बडोदा या ठिकाणी बघा स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये विचारले गर्भवती माता आणि बालकांचं लसीकरण करण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान हे राबवण्यात आलेलं आहे? बघा देशामध्ये बघा गर्भवती माता आणि बालकांचं बघा लसीकरण करण्यासाठी तर या ठिकाणी मिशन इंद्रधनुष्य बघा हे अभियान राबवण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधला सर्वोच्च पुरस्कार म्हणजे नोबेल पुरस्काराचं वितरण खालीलपैकी कोणत्या तारखेला बघा नोबेल पुरस्काराचं वितरण कोणत्या तारखेला करण्यात येते? बघा नोबेल पुरस्काराचं बघा वितरण हे 10 डिसेंबरला करण्यात येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था बघा राजामुंद्री या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घागरा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? बघा उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यामधून बघा घागरा ही नदी वाहत असते. बघा सिंधू नदी खालीलपैकी कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी? बघा सिंधू नदी ही कोणत्या राज्यामधून वाहणारी नदी आहे? तर जम्मू काश्मीर या राज्यामधून वाहणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो?
बघा आपल्याकडे बघा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस म्हणजे 21 बघा जून हा उत्तर भाग बघा उत्तर गोलार्धामधला या ठिकाणी सर्वात मोठा तो दिवस असतो. प्रश्न क्रमांक बघा इटियाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा इटियाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा गोंदिया या जिल्ह्यामध्ये बघा इटियाडोह हे धरण आहे. प्रश्न क्रमांक 60 पहा, गोमटेश्वरांचा पुतळा बघा हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? गोमटेश्वरांचा पुतळा हे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा नोंदणी व मुद्रांक विभाग बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण 8000 प्रश्नांचं PDF आहे. जर कोणाला खरंच PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच बघा हे सर्व PDF पाठवले जातील. यामधले बघा हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.